सजना है मुझे सजना के लिए.
आज तर खूप खुश दिसून राहिली तू. गाणे गिणे म्हणणं, बाप रे, कोणसे सजना के लिए सजना है.
बापरे, किती जोरात दचकली मी.
घरातल्या घरातच दचकतं का तू? मस्त गाणे म्हणून राहिली होती ना.
आता झाडझूड करून राहिली होती तर गाणं म्हणत होती अशीच.
तुला रात्री सांगितलंच नाही मी, उद्या आमचा शेगावला जायचा प्लॅन झाला आहे सगळ्याचा.
अचानक कसा झाला?
काय माहीत कसा झाला तर त्यानं म्हणे चला नवीन वर्ष आहे तर आपण जाऊ म्हणे सगळेजण.
तुम्ही एकटेच काढे जाता? चला ना, आपण सगळेच जण जाऊ.
पाहिजे तू तुझ्या महिला मंडळाला विचारून कोण कोण येते आणि काय काय होते तर. नाही तर विचारायला लागन पाटील भावाली का आपण जाऊ का बाहेर येऊ.
पाहिजे विचारू. चला करा आंघोळ गिंघोळ, मी नाश्ता करतो.
म्हण एक वेळा सजना है मुझे म्हण बरं.
काही नका बोलू, जा आंघोळ करा. झाले वाटते थोडेसे नॉर्मल, आज तर बरं वाटलं. शेगावचाही प्लॅन मीच सांगितला होता ना, काय सांगू तुम्हाला आता. बरं चला, चालले तर सोबत जाऊ तर सोबत चाललं जाऊ. काय करू नाश्त्याले? मला वाटते पोहाच करतो, दिनेही खाते. कोणाचा फोन येऊन राहिला? हॅलो हॅलो, तू तर मला विसरूनच गेली. संगीता, खूप दिवसानंतर फोन केला तू ना. मी म्हटलं पहा मोठ्या बहिणीला आठवण येते का नाही येत तर. काय करून राहिली होती? मी का, मी नाश्त्याची तयारी पाहून राहिली होती, पोहे करू का रवा करू. बोल ना, कशासाठी फोन केला तू ना? तुला एक सरप्राईज सांगायचं आहे. बोल बापा, कोणतं सरप्राईज देत आहे? भाऊजीला नको सांगू, मी उद्या येऊन राहिली. का बोलतो? मी तर खुशीनं तर उडीच मारली आता एकदम. उडी नको मारू, हाडगीड मोडून. ये मग, एकटीच येऊन राहिली का? हो, एकटीच येतो मी. आईले बाबाले घेऊन ये ना. नाही, ते नाही येत, मी एकटीच येणार आहे. ये मग, सांगजो निघशील तेव्हा. का खुश वाटून राहिलं असतं का नाचा का काय गाणंच मनुष्य वाटून राहिलं. या हो.
आज तर तू खूपच खुश वाटून राहिली आणखी. आता कायची खुशी झाली?
खुश तर खूप आहे मी, पण तुम्हाला सांगू का का नाही सांगू? संगीता म्हणे सांगू नको.
कोण संगीता? काय म्हणे संगीता?
पोहे खा, काही नाही.
म्हटलं ना संगीता सांगू नको. काय म्हणे संगीता?
सांगू का आता? संगीताचा फोन आला आता. संगीता म्हणे मी उद्या येऊन राहिली.
का बोलतो?
दचकले कायच्यासाठी?
खरंच येऊन राहिली का, खोटं बोलून राहिली?
मी कायले खोटी बोलू? आताच तिचा फोन आलता, येतो म्हणे मी, उद्या येऊन राहिली, पण भाऊजीले सांगू नको म्हणे.
काहून मले काहून नको सांगू म्हणे?
तुम्हाला देत असेल सरप्राईज.
अरे यार, उद्याचा करतो मी प्लॅन कॅन्सल आता.
उद्याचा प्लॅन म्हणजे का शेगावले जात नाही म्हणता का?
शेगावचाच म्हणून राहिली, परवा जाऊ म्हणतो त्याली सगळ्याले. परवा आपण सगळेजण जाऊ, संगीताले घेऊन जाऊ.
नाही नाही, तुमचा प्लॅन झाला आहे उद्या, तुम्ही चालले जा, मी काही येत नाही. बरं झालं मला आता समजलं, तुम्ही जा आता, काही त्या बायाचा काही विषय काढजा नका.
राहीन का ते किती दिवस राहणार आहे?
तुमची तर भेट होईल ना, तुम्ही तर उद्याच वापस याल ना संध्याकाळी. राहीन आता किती दिवस राहते ते राहते, पण उद्या तर जाणार नाही. मला तर वाटून राहिलं मायापेक्षा खुशी तुम्हालाच झाली आहे.
खुशी काहून नाही होणार, साळी होय माई. मले एक सुचलं का तो नाही का आपला बुडोबा रामभाऊ बाजी, त्याचा पुतण्या आहे म्हणते, तो येणार आहे म्हणते इथं. त्याची एक पहिली बायको पळाली म्हणते, चांगला आहे घरी आता, त्याची हे सारी इस्टेट त्यालेच आहे. तर जमन का पाहीन का मी संगीतासाठी, जमून पाहीन का?
तिला येऊ द्या पहिले, मग तिला विचारा लागन. तिचं तर मन आता लग्न करायचंच नाही आहे.
आल्याबरोबर काही तिला विचारतो नको, मग पाहू आरामात.
हो पाहू विचारून, नाही तर असं तो येईन तर अनायासे तिला भेट करून घेऊ, पसंत येईन तर पाहू तिच्या मनात. या शांता काकू, इथं तर पूर्ण महिला मंडळच बसलाय. या शांताताई. मी बसायला नाही आली, मी बरं झालं तुम्ही इथंच भेटल्या. मी म्हणत होती उद्या येऊन राहिली माझी बहीण, हे बी चालले शेगावले, तर मी म्हणत होती का आजच्या दिवस कापूस वेचून घेऊ, तुमच्या घराकडे जायची माझी अर्धार वाचली. आम्ही म्हणलं आज काम नाही आहे तर बसतो म्हणलं इथं थोडासा टाइमपास करायला, स्वयंपाक पाणी झाला ना.
वेळ बी झाला की ताई आज?
झाला, काही नाही होत, होते 5:30 वाजेपर्यंत, राहिला सोला तर मग पाहून घेईन. आणखीन एक दोन बाया पाहिजे होत्या, मग पुरा होऊन जात होता. त्या घराजवळच्या त्या दोघी जणी आहे ना, त्याला विचारून पाय, विचारतो मी. शांता काकूची बहीण तर मी नाही पाहिली अजून.
शांता ताईची बहीण दुसरी डुप्लिकेट शांताबाईच आहे.
शांता काकूले लपवा आणि त्या बहिणीला दाखवा, फक्त त्याची रहन सहन अलग आहे, त्या मॉडर्न राहते. मजा आहे शांता काकूची आता ना, बहीण येतं म्हणलं तर.
पहिले महादेव भाऊची बहीण, आता शांताबाईची बहीण. मजा नाही तर काय, आमच्या घरी मजाच मजा आहे.
तुम्ही किती बहिणी आहे जी सुनीता ताई?
मी एकटीच आहे बा.
काहून एकटी म्हणतो, मी नाही का ती बहीण?
तुम्ही ती व्हायची, पण मी माय बापाला एकटीच आहे म्हणलं.
भाऊ असाल ना?
आहे ना, एक भाऊ आहे, एक मी.
शांता काकू थोडासा वर या, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती. गोष्ट मग सांगतो वावरात, चाल आता उठा पटकन. आता एक मिनिट.
बोल काय म्हणता? आता आम्ही चुगली नाही करत, पण सांगायचं म्हणून तुमचा स्वभाव चांगला आहे, नाही तर मला वाईट नका म्हणता तुम्ही. झालं काय सांग ना.
कुड्यात नको सांगू, सांग पटापट काय आहे तर.
मी सांगू का तुम्हाला? काल ते तुम्हाला परवाच्या दिवशी नाही का तुम्हाला तिळाची गोष्ट सांगितली, माझ्या मावस बहिणीच्या घरी तीळ पिकले म्हणलं चांगले, तर आणीन का म्हणलं. तर मी मग मला वाटलं का पद्माच्या दुकानात जा म्हणलं आणि तिथं तिला विचारा कोणी गिऱ्हाईक येईन तर विचारजो. तर मग मी गेलती पद्माच्या दुकानात. बोल ना पुढं काय झालं मग? मी तिच्या दुकानात गेली तर मला पाहून ती एकदम खुश झाली. ये छाया छाया बस म्हणे इथं. मी म्हटलं काय म्हणते बापा मला? तर म्हणे तिळाची गोष्ट मी तिला सांगितली, तर हो म्हणे ठेव ना म्हणे, त्यात काय हरकत आहे का म्हणे, मी विचारीन म्हणे एका दोघा जणाले. मग मला म्हणते धीरे आहे ना, तू आपल्या गावात ते अमरनाथ साक्षी आले, तू त्याला ओळखतं का म्हणते. मी म्हणलं नाही बा, पण काल म्हणलं आम्ही फुलं तोडायला गेलतो तर सांगते ते म्हणलं शांता काकू का चांगले आहे दोघंही जण. हो म्हणे तसं. मग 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 नको करू, सांग ना पटपट काय म्हणे तर. सांगूनच राहिली ना. तर ते म्हणे मग शांता काकूले माहिती आहे का म्हणे तुला दिलं का म्हणे तुरीच्या शेंगा काल तिथं तर पाटलीन बाई आम्ही उभं होतो म्हणे. तर माझं ते म्हणे शांता काकू का तुरीच्या शेंगा काय दाणे नाही करणं होणार त्या पोरीकून, तुम्ही तिला कडीगुडच नेऊन देईन, तर तुला असं वाटत नाही म्हणे का जास्तच करून राहिली शांता काकू, नवीन आले म्हणे ते गावात पोरं आणि त्याच्या संग एवढं इतरणं चांगलं वाटते का म्हणे. हे आपले एवढे जुने संबंध म्हणे तर आपल्याला नाही विचारत म्हणे, मले भणकावाचं काम करे, तुम्ही नेलं का म्हणे विंटर कॅम्पले? मी म्हणलं तुला तरी नेलं का, तुला म्हणलं का म्हणलं चाल. तर म्हणे मागा हातचा बापा मलाच तर सगळ्याच्या शेवट सांगितलं म्हणे. तर अशी अशी उलटी सुलटी तुमच्याविषयी. आता तुम्ही म्हणाल का मला चुगली करून राहिली, चुगली नाही पण थोडीशी हुशार राहायचा, तिची थोडीशी काही ना काही आदत मुरवा लागते.
बरोबर बोलून राहिली छाया, तू बरोबर बोलून राहिली. मागं आमच्या दोघीतच तर लावली होती तिनं त्या कॅम्पिंगमध्ये, तिथं त्या मानंदाले भणकवायचा प्रयत्न केला होता. शांताताई आता का नाही तिचा दिमाग लावून तिची थोडीशी हे करायला लागते आपल्याला, तिची आदत मुरवा लागते.
विचार तर मी करून राहिली, नाही नाही म्हणता म्हणता तिची जास्तच आदत वाढून राहिली. आपण मागच्या वेळेस म्हणलं जाऊ द्या लेकाले, आता इथं साक्षी अमनपर्यंत गेली, त्याच्या घरी जाऊन सांगायची वय एकाचे दोन करा लागते विचार. थांब आता मला विचार करू दे चांगला. आता ते जाऊ द्या पद्माचा विषय, तिची तर जबरदस्त चांगला प्लॅन करून तिची मुरवा लागते. चला करा लवकर लवकर जाऊ वावरात. मित्रांनो, तुम्हाला जर पद्माच्या विषयात काही सांगायचं असेल तर प्लीज कमेंट करून सांगा आणि सबस्क्राईब करा.